डब्बा उघडतो का नाही? कसे आहेत तुम्ही सर्वजण? सकाळ झाली आहे. आज आहे 1 जानेवारी आणि आता आम्ही मंदिरात चाललो. पोरं वगैरे सगळे. पोरां कधीपासून निघायचं तर पोरांमुळे थांबले. पोरांना घेऊन जायचं आणि पोरं आत्ता उठून त्यांची तयारी टाइमपास करतात. आत्ता झाली यांची तयारी, मगाचपासून नुसता टाइमपासच करले. ते काव्या पण आहे, बबडी पण येणार आहे. चल बबडी तयार. निघता निघता आम्ही आत्ता निघालोय दिवसांनी आणि या रस्त्यावर आम्ही ती चालले. रुद्र चालत नाहीये पटापट. रुद्र पोहोचलो मंदिरात आणि पोरं चावी आणायला गेलं. आणि दक्षित बघा आता कसा राहिला एकटा मस्त. मगासपासून येत नव्हता माझ्याकडे आणि आता घे. आणि घरूनच खीर बनवून आणलंय. आता मामी दाखवते नैवेद्य म्हणून इथे. आणि यांची मंदिरातून रुद्र इथे टाळा लावत आहे. लाव रुद्र. तुला ऐकत नाही, त्याची वेगळीच काव्या दक्षित का असं चिडचिड गेली घरी, कारण का जेवण पण बनवायचं. आणि काव्या, मी आणि रुद्र आम्ही चाललो आता गणपतीच्या मंदिरात. रुद्रला तर टेन्शन आलं एवढ्या लांब जायचं म्हणून. रिक्षा भेटली म्हणून जरा काव्याच्या चेहऱ्यावर आनंद आला. का कसं वाटतंय फर्स्ट मात्र रिक्षा भेटली तर? रुद्र तुला, रुद्र येत नव्हतं, जरा हसत नव्हतं, जरा तळ्यात होतं, पण ना चालून बिचारी पोरं चालतात खूप. आम्ही आणि आता आमचं दर्शन कसं वाटतंय काव्या? रुद्र कसं वाटतंय? मस्त वाटतंय. झालं दर्शन, चला आता घरी. चप्पल घ्यायला गेलो तर जाऊ परत त्या मंदिरात. दक्षितची चप्पल राहिला तिथे, ती घ्यायला गेलो तर जाऊ बघू. का कन्फ्युजन झालं आहे, दक्षितची चप्पल राहिले म्हणून मी काव्य रुद्राला होते तू माझ्यासोबत चल चप्पल आणायला. आणि काव्या चालले घरी, कारण का तिला केस वगैरे पण बांधायचे होते. रुद्रचं काय नाही एवढं, रुद्रामुळे यायचं नाही, त्याला कंटाळा आला. त्याला म्हणली तुला जाऊन लगेच शाळेतून येताना. तर म्हणली मी एकटी जाते तर मला एकटीला पण जाऊन देते. रुद्र तुझं म्हणणं काय आहे ना की सांग. काव्या गेली आहे घरी. आता मी आणि रुद्र चाललोय चप्पल आणायला. रुद्र येत नव्हता पण मी एकटी होती म्हणून माझ्यासोबत आला. आहे दक्षितची चप्पल, मीच चाली पुढे. रुद्रला तू तिथेच थांब, त्याला कुठला आहे रुद्र. रुद्र उभा होतास ना, तुला काय मी हरवली? आम्ही आता मामी काय जेवणाची तयारी चालू आहे मामीची जेवणाची. मामी काय बनवतीयस? बिर्याणी. वर्षामध्ये काहीतरी नवीन म्हणून रुद्र इथे मिक्सर ओपन करतोय. काव्याची केस बांधत आहे. केस बांधायची आता काव्याची. बघ आरोही, मी आता काव्याची केस बांधते, तेव्हा तुझी बांधायची ना. असली आहे तयारी करून शाळेत जाण्यासाठी. कितीला निघणार?
12:30.
मग काय पाटल्या दे बाटल्या दे करतोय तू?
पुरण बाटल्या.
बाबा इथे काम झालं, काय केलं? ओ, बिर्याणी केली मामी. आपण लेट आलो जरा. आणि ह्याच्यात काय मामी?
ते भात मटण याच्यात.
ह्याच्यात मटण. आली आहे शाळेत.
तुम्हाला काय शाळेत जाऊन.
आली काव्या. रुद्र येतोय म्हणून रुद्राची वाट. बाय रुद्र. आलोय आम्ही. दक्ष रुद्र जेवायला, मामी पण बसले जेवायला. तो आम्ही आता मार्गशीर्ष आम्ही काय करते बघू आपण आता. मामी काय?
आज आपली 31st party आहे.
31st काल झाला, आज 1 जानेवारी.
न्यू इयरचं.
न्यू इयरची पार्टी आहे. मामी म्हणून भाकऱ्या करायला बसले. आणि आता बघू कोण आलाय, तुम्हाला मी दाखवते. कोणतरी आलाय एक माणूस. आता तुम्ही कोणाला पाणी घेऊन चालले, कोण तो माणूस आलाय बघायचंय, कोण तो आलाय. हा बघा, हा आलाय आलाय. चाललोय आम्ही कल्याणला. मामा मामी आणि दक्षित पण येते. दक्षितचा जर चिडचिड करतो. पुढे पेट्रोल भरायला आणि आम्ही ते उसाचा रस पितोय. चाललोय कल्याणला, गाडी लावून चाललोय आता चालत चालत. मामी, आपण आता कुठे चाललोय?
शॉपिंग करायला.
आता म्हातारीची केस दिली म्हणून तो शांत.
11-12.
बाहेर एक कपडा आवडलाय, तोच बघायला आलोय आम्ही आता इथे काव्यासाठी. काव्याच्या बापाचा भेटला नाही म्हणून आम्ही परत रिटर्न आलो. फुलंच घेत आहे उद्यासाठी, उद्या गुरुवार आहे ना म्हणून फुलं घेते आता. तरी एवढं काय भरलं नाही आज इथे, सगळं रिकामी रिकामी आहे. कानातले बघत आहे इथे. आणि हा काय माझ्याकडे येतच नाही, पप्पा का पप्पाच पाहिजे याला. ती दक्षितला चप्पल ही बघा कशी वाटते दक्षितची चप्पल सांगा आम्हाला. आणि चाललोय. तू काय घेतलं आता?
आता घेतलं ना, घेतोय.
काय घेतोय? शूज घेत. तू काय घेतलं? कपडा घेतला आणि एक जीन्स घेतली. आता बांगड्या बघते आणि दीदीचा कॉल आहे, दीदीशी पण बोलते एका साईडला. त्या मामीने बांगड्या इथून. बघा रडतोय कसा रडका. उतरलोय आणि आता टिकल्या बघते इथे. फ्रेम बघायला आलोय आणि हा कोणाच्या गाडीवर बसला आणि आता हा गाडी घेऊन जातो. आमच्या फ्रेम घेऊन आता चाललोय परत. थांबलोय मेडिकलमध्ये आम्ही आता. आता परत सुरू झालंय आता, हे पाहिजे ते पाहिजे. आईस्क्रीम घेतलं बाबा, आईस्क्रीम आईस्क्रीम खायला आलो आम्ही इथे. आणि या पाणीपुरीची खासियत म्हणजे काय माहिती का, ज्योतिषीची डिलिव्हरी होणार होती ना, माही होणार होती, तेव्हा मी आणि मामी इथेच पाणीपुरी खायला. आणि मावशी पोटात दुखत पाणी. आणि त्याच्यानंतर मी आत्ता आले 2 वर्षांनी आज परत पाणीपुरी खायला येते. मामा चिकन आणायला गेलाय पाणीपुरी खायला. फायनली घरी आम्ही. खूप बाबा इथे झोपला असा. कंटाळा आला का तुला? हा बाबा, कंटाळा आला म्हणून आराम करतोय. कर बाबा. दक्षितने मला आता काम वाढवून सगळं सगळं सांडून ठेवते. म्हातारीची केस घेतली ती सगळी सांडवून ठेवते त्या मुलाने. आणि मामी तू काय करायला घेतलंय आता?
चिकन आणि टेटा कलेजी बोलू.
चिकन आणि टेटा कधी बनवते. आणि दक्षित कामं वाढवतो इथं. आई काय करते बघू आपण. आहेस तू?
टीव्ही बघतोय.
आई काय नाही, टीव्ही बघत आहे. पोरं आले आहेत शाळेत तासवरून. काय काय बोलते तू? आणि पण आले. मामी काय करतायत तुम्ही? मच्छी साफ करतायत. कशा आहेत? मला चिकन तुझं आता काय करते? आता कलची जेवायला बसलेत आता. कसं आहे जेवायला? बिर्याणी खातायत ती. ती पण खातोय भात. तू खा बाबू. बाय आई. आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला मी तिथे गेल्यावर. या मामाच्या गाडीवर चाललोय. रुद्राच्या मामा आणि मामी मागून येतात गाडीवर. कुठे चाललोय ना ते सांगणार नाही. बघा किरण मामाकडे आलोय. बघा मामी, मामी कशा आहेत? मी पण आले आहेत. ती आलोय आम्ही आता आणि इथून दिसणारा व्ह्यू बघा कसा कसा दिसतोय पूर्ण सगळं. कांचन मामाकडे चाललोय. मामा कसा आहे?
लॉक काय असतं?
हा ब्लॉग.
आ.
इथे दोन्ही मामी बघा काय करतायत. चिकन खायला एक चिकन तर वर आता परत बसले ते लोक. त्यांचं बघा इथे फुल जोरात पार्टी चालू आहे. मनोज मामा पण आलाय आता. मनोज मामा कसा आहे?
एकदम मस्त.
चालू आहे यांची पार्टी. ते बसलोय खायला. तिथे मामा लोक बसले, इथे मामी लोकांनी गँग आमची इथे बसले खायला. दक्षित तू नाही खात? मी सगळ्यांना हसवत घेतले. स्पेशल ही मामी हसून हसून रडली बाबा. मामी तू काय बोलते जोकर? मामीला अनुभव आहे म्हणून मामी काय बोलत नाही, पण ही मामी खूपच हसते या जोकमुळे. आली आहे मामा. मामी कुठे गेलेला तुम्ही?
दुबईला.
आणि यांचं चालूच आहे हसणं. ही मामी नुसती हसवते सगळ्यांना.
ही जोकिंग्स मामी.
समस्या जात नाही.
चम्मचच वाकडा होईल.
थांबा थांबा, मीच खोलते.
चायनीज आपलं उघड बुक कोणी
एक एक डब्बा उघडायला किती जणांची नजर आहे.
तसं नाही होणार. द्या.
उघडायला मामाने काय घेतलंय आता तरी डब्बा काय उघडत नाही. खूप मेहनत चालू आहे. आता मामाने घेतलाय बघू. कोणाच्या कोणाच्या हाताने डब्बा उघडतो, कोण त्या डब्याला उघडून दाखवतो, कोण हिरो बनतो इथे. हा ते तो मामा नाही आला अजून तरी, तोच मामा उघडणार बरोबर. त्या मामाला बोलवा प्लीज. इथे ह्यांच्या हातात जोर नाहीये. मामाची किती मेहनत चालू आहे. मामाने डब्बा अख्खा उलटा पुलटा करत घेतलाय
डब्यावर नाव टाकी घेतले.
तरी डब्बा काय उघडत नाहीये.
नाही नाही नाही, तो बघ खोलतोय. अहो तसंच खोलेल.
सगळे
दे कसा.
बघू आता काय होतंय. डब्बा उघडतो का नाही.
चमचा मागे आहे का?
डोळ्या उडी.
वरती उरला का? अरे तो खोलून दे पहिले, तवा नको.
अजून अर्धा पण नाही उघड. काय वाटतं डब्बा उघडेल का नाही?
ए, बस.
काय वाटतं डब्बा उघडेल का नाही?
देवा, एकदाच त्याला या देवा.
प्रतिभा कोळी यांचे फुल प्रयत्न चालू आहेत डब्बा उघडायला.
हिरो बघू शकता, हा मामा हिरो झाला आहे फायनली. या मामाने डब्बा उघडला आहे. बघितलं तिथे पोरी बसल्या, तिथे पोरांची गँग बसली आहे. वेद पण बसला. वेद, कसं वाटतंय?
एकदम मजा.
तुला कसं वाटतंय भाभी?
एकदम मस्त.
रुद्र, तुला कसं वाटतंय? मामा गँग जरा बोलत नाही कारण ती खूप दमले, ती आताच फिरून आले म्हणून ती जरा अशी तिची बॅटरी कमी आहे जरा. नाही तर ही मामी <laughs> म्हणून.
बॅटरी लो झाली, एक पेक्षा जास्ती बोलते.
आणि पण या मामीची बॅटरी फुल आहे आज, ही सगळ्यांना हसवत घेतलं या मामीने. मामा लोक पण जेव्हा बसले आहेत, हा मामा पण बसलाय. मामा कसं वाटतंय?
एकदम मस्त आणि खूप
एक नंबर.
भात खाल्यावर मस्त वाटेल.
एन्जॉय केला आम्ही.
मामा तुला कसं वाटतंय?
एकदम जबरदस्त, लय भारी.
मामा तुला कसं वाटतंय?
एकदम छान.
एक मामा मिसिंग आहे, येईल. ह्यांची मस्ती चालूच आहे. मामी लोक वाढतायत आणि पोरं जेवतायत. मामा आलाय आणि बसलाय जेवायला. मामा कसं वाटतंय?
एकदम गारगार वाटते, वरती थंड हवा सुटलेली आहे, चारी बाजूने एसी कूल झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये नाही मग केसांचा झुरपा जरा बाहेर गेलाय.
ते काश्मीरला गेले.
हा मामा जर खूप कॉमेडी करतो. आता आम्ही जेवायला बसलोय, इथे सगळ्या मामी
जेवायला बसल्या, उगाच काय करू नका.
कसं वाटतंय
छान वाटतंय. छान वाटतंय.
बाबा? त्या मामीचा आवाज निघाला. बॅटरी.
पहिला घास मारला म्हणून.
मामी कसं वाटतंय?
तिला मटण भेटला ना. हो ना, महिन्यातून छान वाटते.
मामी कसं वाटतंय? मामी तुला कसं वाटतंय?
छान.
चला जेवतो. चिकन आहे, पापलेट आहे, कोलबी आहे आणि ही काय
पापलेट आम्हाला दिलाच नाही जाऊ तरी जाऊन येऊ.
आमचं आता पार्टी संपले. कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
सेम टू you वाटला आम्हाला.
हा मामा खूप कॉमेडी करतो. आणि तुम्हाला कसं वाटलं? मामी तुम्ही तर दमलेल्या खूप, तुमची एनर्जी आता आली, थोडी एनर्जी, थोडी एनर्जी आली.
तरी तो आली थोडी महिन्यातली एनर्जी आली.
मला वाटलं
हा गुलाबजाम भारी,
जबरदस्त भारी.
मामा तू बोल, तुला
गुलाबजाम भारी बोलते
एकदम मस्त वाटलं. भरपूर दिवसांनी आम्ही आज पार्टी एन्जॉय केली. आता वापस पुढचा प्लॅन आम्ही नक्कीच लवकरच करू.
माथेरानचा.
माथेरानचं सांगितलं पण यांनी. मामा तुला कसं वाटलं?
खूप छान. असंच छान परत परत यावं.
मामी
छान, असंच येऊ दे क्षण.
आता पोऱ्याला घेऊन त्याच्या मुळात घरी येऊ.
आणि ही हसणारी मामी. मामी तुम्हाला कसं वाटलं? चला आणि ए पोरांनो चला बाय. चालले आता सगळे आपापल्या घरी. चला मामाच्या गाडीवर चालले आहेत रुद्र आणि काव्या या गाडीवर चालले आहेत.
दुपारी तेव्हा नजर नाही पडू.
आम्ही चाललोय तरी मस्ती काय संपत नाही, मस्ती चालूच आहे मामा.
हे आल्याबद्दल same to you.
Bye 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 bye. चला निघालोय आम्ही जायला आता.
Bye bye bye.
bye मामा. आहोत आम्ही आणि चाललेत आता हे मामा आम्ही रुद्र आणि काव्या यांच्या गाडीवर आलेले. Bye bye bye, good night.
Bye.
आम्ही घरी आत्ताच. हा होता आपला आजचा व्लॉग, कल्याणचा मार्केट बघितलंच तुम्ही सर्व, कुठे कुठे गेलो, कुठे कुठे फिरलो, असा होता आपला आजचा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.